सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. जय जय रघुवीर समर्थम. राजाधिराज सद्गुरुनाथ माधवानंद प्रभु की जय. राजाधिराज सद्गुरुनाथ कोंडीराम महाराज की जय. राजाधिराज सद्गुरुनाथ समर्थ रत्नाकर महाराज की जय. राजाधिराज सद्गुरुनाथ निकम मामा की जय. राजाधिराज सद्गुरुनाथ समर्थ शिवाजी महाराज की जय. सब संतन की जय. बाल गोपाल की जय. अवधूत चिंतन गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त. सद्गुरु समर्थ रत्नाकर महाराज यांच्या पुण्यतिथीच्या कार्यक्रमाला आपण सर्व संतांचा, सर्व भक्तांचा हा जो काय मेळावा आहे, आपण सर्वांच्या आज बहुत पुण्य, बहुत पुण्याचा साठा सर्वांचा असल्यामुळंच आपण आज रत्नाकर महाराजांचे भक्त झालेलो. रत्नाकर महाराजांचा अनुग्रह, त्यांचा सहवास ज्यांनी काय लाभ, ज्यांना काय लाभलेला आहे, त्यांच्या प्रचिती त्यांनाच माहित आहे. त्यांनी भयानक असं त्यावेळेस पीडित जनता, दुःखी जनता, सगळं अस्ताव्यस्त सगळं संसारिक वातावरण, सगळ्यांचा असा असा नंदनवन करून रत्नाकर महाराजांनी त्यांचा देह जरी सोडलेला असला, सगुण रूपातला देह जरी सोडलेला असला तर निर्गुण रूपातनं त्यांचं अखंड कार्य चालू आहे. आणि सगुण रूपातनं दिसण्यासाठी पूर्ण ताकदीनिशी शिवाजी महाराज आपल्यासाठी त्यांनी हे इथं ठेवलेले. आणि तुम्ही रत्नाकर महाराज असं समजून त्यांचा अनुग्रह घ्या आणि गुरु केल्याशिवाय आणि नाम जप केल्याशिवाय तुम्ही अशी कितीही प्रवचन, कितीही कीर्तन आणि काही जरी केलं आणि किती जरी काय केलं तरी तुम्हाला काय खरं गुह्य, आपण आलो कशाला आणि भक्ती म्हणजे काय हे कळणारच नाही. रत्नाकर महाराजांनी जी काय दिव्य दृष्टी कशी असते आणि गुरुभक्ती कशी असते हे ह्या सर्व दीन दुबळ्या अनाडी माणसांना त्यांनी प्रत्यक्ष करून दाखवलं, दृष्टांत दाखवलं आणि आनंद भोगला. अशा पद्धतीचं गुरुभक्ती म्हणजे काय? गुरु विना सर्व पार्थ निरर्थकम म्हणून सांगितलेलं आहे रामदास स्वामीनं. मग गुरुला एवढं महात्म्य का? तर ते रत्नाकर महाराजांनी आपल्या पुढं स्वतः प्रॅक्टिकल करून दाखवलेलं आहे. गुरुवर विश्वास ठेवा. कुणाचं जर की काही जरी तुम्ही सहा शास्त्र अठरा पुराण जरी जरी वाचली तर गुरु करून तुम्ही नाम जप केल्याशिवाय तुम्हाला काहीच कळणार नाही. नाम स्मरे निरंतर ते जाणारे पुण्य शरीर, नाना दोषांचे गिरीवर राम नामे नासती. राम नामा गुरुच्या दिलेल्या नामानं दगड तरलेले, मग आपण का तरत नाही? तर आपण तिथं पोचतच नाही. नाम जप करण्यापेक्षा गुरुलाच विचारायचं, गुरुची शक्ती वाया घालवायची. ज्या दिवशी गुरुनं तुम्हाला नाम जप दिला आणि अनुग्रह दिला त्या दिवशी तुम्ही तिथून पुढं तुमचं तुम्हाला नामाचा जप करून तुम्ही पुढचा तुमचा जो काय आहे तो परिक्रमा म्हणजे करायचा आहे. तर गुरुवर विश्वास ठेवा, संप्रदायाच्या नियमात राहावा आणि संप्रदायाच्या नियमात राहिल्यानंतर तुम्हाला जी काही प्रचिती ते त्या प्रचिती आल्यानंतर
हॅलो. सद्गुरू आनंद काडसिद्धेश्वर महाराज यांचं आगमन झालेलं आहे. सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करा.
तुम्हाला तो काय साक्षात्कार साक्षात्कार मिळणार आहे.
सर्वांनी टाळ्या वाजवा.
तर इथं
भजनी मंडळाने ताबडतोब पुढे हजर राहायचं.
गोदाकाठीला गोदाकाठीला एक गुरुचा आश्रम होता आणि त्या गुरुच्या आश्रमात गुरुला गुरुच्या लक्षात आलं, गुरुच्या लक्षात काय आलं की आपले शिष्य भरपूर आहेत, पण या शिष्यात तयार किती झालेली आहे ती आणि गुरुसाठी काय करते ती ही बघण्यासाठी, गुरु बघण्यासाठी बघण्यासाठी गुरुनं परीक्षा घ्यायची ठरवली.
भजनी मंडळ, भजनी मंडळाने ताबडतोब पुढे येऊन हजर राहायचं आहे.
परीक्षा घ्यायची ठरवल्यानंतर प्रत्येक शिष्याला त्यांनी बोलवून घेतलं बोलवून घेतलं आणि काय सांगितलं, की म्हणला मला आता बारा वर्षाचा म्हणजे बारा वर्षाचा मला कुष्ठरोग होणार आहे म्हणला, आणि मी इथं थांबत नाही, आणि मी आता कुठं जाणार आहे, काशीच्या ठिकाणी जाणार आहे, आणि त्या जागेला माझा देह हा पूर्ण सडणार आहे, सगळं पो आणि असं आया त्यात होणार आहे म्हणून सांगितलं. माझी सेवा कोण करणार आहे? मग असं म्हणल्यानंतर माझ्या संगत कोण येणार आहे? मग माझ्या संगत कोण येणार आहे म्हणल्यानंतर त्या जागेला कोण तयार होईना. बारा वर्ष गुरुजी सेवा कोण करायला चाललंय का स्वतःचा प्रपंच सोडून. मग एक दीपक नावाचा एक अध्याय, गुरुचरित्र अध्याय नंबर दोन, दोन दुसऱ्या अध्यायातला हा म्हणजे हा दृष्टांत आहे. तर त्या ठिकाणी काय झालेलं आहे, गुरुला घेऊन दीपक नावाचा एक काशीच्या ठिकाणी गेला. मग त्या ठिकाणी काय, तिथं आंघोळी केल्याबरोबर महाराजांचा त्या देह सगळा असा पो आणि अशा आळ्या पडल्या. मग ती दीपक काय करायचा, खांद्यावर महाराजाला घ्यायचा आणि आश्रमामधून आणायचा आणि तिथं ठेवायचा आणि भिक्षा मागून आणायचा. आणि भिक्षा मागून आणली काही गुरु काय करायचं त्याला, तू भिक्षा चांगली आणली नाही, तू थोडकी आणली असं म्हणून त्याला गेला रागान शिव्या द्यायचा, बोलायचा. तरी सुद्धा दीपकाला काय राग येत नव्हता. असं अकरा वर्षापर्यंत सेवा झाली. सेवा झाल्यानंतर गुरुची सेवा जास्त वाढल्याबरोबर गुरुची सेवा जास्त वाढल्याबरोबर काय झालं, मग स्वतः स्वर्गातल्या देवाशीला वाटायला लागलं की बाबा गुरुसेवा इतका शिष्य हा एका पाक नासलेल्या देहाची सेवा गुरु म्हणून करतोय, असा कोण शिष्य आहे? त्या जागेला शंकराने, विष्णूने आणि ब्रह्मदेवाने मिटिंग घेतली. मी जाऊन त्यांना नापास करतो म्हणला, इतकी जर गुरुसेवा जर त्याची असेल तर त्याला मी नापास करतो म्हणला. गुरुला एवढं ती महात्मा कसं काय देतोय? मग त्यानं पहिल्यांदा शंकर आला तर त्या टायमाला दीपक हा जंगलातली फुलं गुरुच्या पूजेसाठी आणायला गेलेला होता. त्या ठिकाणी शंकरानं काय केलेलं आहे, नंदीवर बसून शंख चक्र पला म्हणजे नंदीवर बसून असं डमरू घेऊन त्या दीपकाच्या पुढे उभा राहिला आणि तुला काय मागायची माग म्हणल्यानंतर दीपक काय म्हणला, तुम्ही बारा बारा वर्षे तपश्चर्या करणाऱ्या माणसाला तुम्ही प्रसन्न होत नाही, आणि मी तर तुम्हाला म्हणला बोलणं सुद्धा नाही, आणि तुम्ही मला मागायची माग का म्हणताय? मी तर गुरुच्या सेवेला आलेलो आहे आणि मला काय तुमचं मागायला नको. आपण त्या ठिकाणी थांबलो असतो का? आपण डायरेक्ट गुरुला न विचारता आपण काय केलं, जी काय मागायची शंकराला मागितलं असतं. दीपक म्हणला मला तसं नाही म्हणला, मी माझ्या गुरुला विचारून येतो आणि नंतर तुम्हाला सांगतो म्हणला. शंकराला त्या टायमाला इतका धक्का बसला, मी शंकर स्वतः म्हणला नंदीवर बसून आले आणि काय मागायची माग म्हणलं तर ही शिष्य म्हणला ऐकायला तयार नाही म्हणला, इतका कसा निष्ठावान.
मग त्या जागेला त्याने काय केलं, जाऊन दीपकानं कोणाला विचारलं, गुरुला विचारलं. असं असं म्हणला, मला शंकर स्वतः म्हणला, म्हटलं म्हणला तुला काय मागायची माग. मग असं म्हणल्यानंतर गुरु रागायला गेला. तुला म्हणला गुरु सोडून म्हणला देव तुला प्यायला गेला, जा म्हणला तुला कुठं जायचं तर जा, असं म्हणून रागा नाही म्हणला महाराज, मी म्हणलोय म्हणला मला काय नको, मी गुरुसेवा करायला आलेला आहे. असं म्हणून येऊन त्याने शंकराला सांगितलं मला काय तुमचा काय वर नको म्हणलं. मग शंकर तातडीने गेला आणि जाऊन विष्णूला सांगितलं, म्हणला आपल्याला जे काय कळवतो त्याच्यापेक्षा पण मोहरा आहे म्हणला ती दीपक. मग लगेच त्यानं काय नाही शंख चक्र पद्म असा साक्षात विष्णू येऊन त्याच्या पुढे उभा राहिला. उभा राहिल्याबरोबर विष्णू काय म्हणला, अरे दीपका म्हणला मग स्वतः शंकर आला तर तुला म्हणला मागायचं कळलं नाही म्हणला, मी स्वतः विष्णू आहे म्हणला, तुला काय मागायचं ते माग. आता म्हणला मगा एक जणाला मागाने पाठवलं म्हणला, आणि तुम्ही म्हणला माझ्या गुरुचं माझी सेवा बंद करायसाठी तुम्ही म्हणला देव पुढे येणार आहे, मला तुमची देवाची गरज नाही म्हणला. असं म्हणल्यानंतर विष्णू म्हणा लागा तू चान्स घालवू नको म्हणला, मगा शंकराला तो पाणारी पाठवलायस आणि आता तो म्हणला मला आणि पाठवतोय म्हणला, नाही नाही म्हणला तसं नाही म्हणला, मगा म्हणला गुरु कोण मी म्हणला वाईट बोलून घेतले म्हणला, मला तुमची गरज नाही म्हणला. मग ही दीपक काय म्हणला, मी तरी तुला भजत नाही, मी तरी तुला स्मरत नाही, बलात्कार आहे मजवर काय दिवशी वैकुंठ नाही का. काय म्हणला दीपक, मी तरी तुला भजत नाही, मी तर तुझं म्हणला तू सेवा नाही, मी तर तुला बोलून नाही म्हणला, आणि जबरदस्ती मला वर का घेऊन म्हणतोय म्हणला. असा दीपक म्हणला. त्या टाइमला स्वतः विष्णूला घाम फुटला. गुरुचरित्र अध्याय नंबर दोन आहे, तर त्यातला सात तुम्ही बघा, थोडक्यात सांगावं लागते. मग त्या जागेला विष्णू म्हणला, बघ तुझ्या गुरुला जाऊन विचारला म्हणला, काय गुरुला विचारलं नको म्हणला. मग विचारला म्हणल्यानंतर गेला ते आणि गेला आणि मग विष्णू होती, गुरु काय म्हणला, गुरु काय म्हणला, असं असं म्हणला विष्णू मला मागतोय म्हणला. मग मागतोय म्हणल्यानंतर हे विष्णूला काय म्हणून नेमका, मला तुला वरवीर काय नको, मला माझा गुरु ओळखता आला पाहिजे, मला माझ्या गुरुचं सेवा घडली पाहिजे, असा मला आशीर्वाद द्या, असं म्हणून मी विष्णू करून म्हणला ही करून आले म्हणला, वर मागून आले. त्या ठिकाणी गुरु हसला आणि तू गुरुसेवा मागितली का नाही, तू एक नंबरचा पुढं शिष्य होशील आणि तुला माझा पूर्ण आशीर्वाद आहे, असं म्हणून त्या जागेला गुरुना आशीर्वाद दिला. आणि त्या ठिकाणी अशा पद्धतीनं गुरुसेवा करत असताना देव आडवं येत असतात, तर देवाकडे न बघता तुम्ही गुरुसेवा केली म्हणून तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे, गुरुचरणी ठेवी ती भाव आपोआपच भेटे देव, म्हणून गुरुशी भजावे, गुरुरूप ध्यानाशी आणावे, देव गुरुपाशी आहे, वारंवार काय सांगू म्हणून सांगितलेलं आहे तुकाराम महाराजांनी. तर अशी ही गुरुभक्ती करा, गुरुवर विश्वास ठेवा, गुरुने दिलेल्या नामाचा जप करा आणि अखंड कसं अखंड अखंड.
पद्धतीनं तुम्ही त्या गुरुच्या नामस्मरणाचं जर तुम्ही जर मग्न झाला, त्या नामस्मरणात तुम्हाला जर व्यसन लागलं तर तुम्ही त्या तीन ताळात आपल्या गुरुचा झेंडा फडकावल्याशिवाय राहणार नाही.
हॅलो, हॅलो, हॅलो.
पुंडलिका विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम राजा
यानंतर
राजा.
आनंद काडसिद्धेश्वर महाराज यांचं अमृततुल्य अशा प्रकारचं प्रवचन होणार आहे. सर्वांनी शांतता बाळगा, इकडे तिकडे फिरू नका.